उत्तमा समुद्रातिरी वर्गमा मरण धर्मा चुकविले.
हो. जे असणारे आमच्यावर संकट आलतं, जी हेमा असणारी तिचा महाराज तू त्या ठिकाणी उद्धार केला आणि आम्हाला वाचवलं. अशा प्रकारचं जे अनंत उपकार आहे अशी कोणाला हनुमंतराला बोलायला बरं.
पाखेला माताचा गोळा संपत्ती उरला हिळा सुधी राहिला त्या कला काळा समुद्र दळा क्रमिले.
हो हो. मासाचा गोळा संपादी होता महाराज जटाईचा भाऊ, आणि त्याला पंख नाही काय नाही, सर्वत्र असणारे भाजन आले पण मासाचा गोळा, पण त्यांना सुद्धा या ठिकाणी अशा त्या ठिकाणी तुम्ही काय केला, उद्धार केलेला आहे म्हणता.
सुराचा वादळाची माता न मारोटी गेला ती परता पाव देवनी पर्वत माता त्वही तत्वता उदरिला.
अशा प्रकारचे त्या ठिकाणी महाराज तू असताना काय ती जी माता असणारी प्रत्यक्ष ती राक्षसी तिचा सुद्धा उद्धार करून अशा प्रकारच्या आमच्यावर काय उपकार केले म्हणता बोला.
छायाग्रह राक्षसी तेने सकळाची गिरिराची काळी उपरोनी वेगेची नट राक्षसी मारिले.
काळी असणारी असाळी महाराज ती गिळायसाठी तुला आली होती, पण महाराज त्या ठिकाणी तिने तोंड वाचून म्हटल्याबरोबर मध्ये गेला आणि लगेच बोट बुडून बाहेर आला. अशा प्रकारची ख्याती केली हनुमंतराय बोला पुढे.
आजची रुद्र समुद्र तिरा तुवा पराक्रमे कपिंद्रा जाऊन्या परितिरा केले प्रभो ते ऐका.
अशा प्रकारचे या ठिकाणी मारून राक्षी प्रत्यक्ष या तीरावर पै तीरावर नेला. अशा प्रकारचं महाराज बोलू लागले.
झाडा घेऊन वड रात्री लंका चोरली मारुती करोनी रावणा सभा पार्वती सीता निश्चिती दिली.
शुद्धी काय केलं या ठिकाणी, रातोरात गेला महाराज सर्वत्र काही लंका पार करून लंकेत गेल्यानंतर काय केलं, सीतेचा शोध केला. अशा प्रकारचा तू एवढा वीर, एवढा धीर, एवढा शूर आहे असं बोलायला तो.
चौदा जवळ करे तुवा मारिला एकसरे झाडे वळणी सपने वर टोपरे विघ्नाचिले.
चौदा हजार असणारे बनकर तू एकट्यानेच मारले महाराज. शक्तीनं गुंडाळायचे आणि टणकून आपटायचे, टमाटर फुटल्यावणी अशा प्रकारचं कार्य केला बोला.
जम्मू मारी प्रधान पुत्रा तुवा मारिला कया कुमारा इंद्राजी करोनी शस्त्र रणी सत्वर गांधीला.
हो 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 हो. तुका म्हणे जंबूमाळी रगडीला पाया कळी, या जंबूमाळ्याला तू मारला. त्या अनेक प्रकारचा मारा जो कोण रावणाचा मुलगा अखया याचाही त्या ठिकाणी प्राण घेतला. एवढे कार्य केल्या हनुमंतराय बोल.
देखोडिया जणू रावणा तुवा करोनी पुख्यासना दिवटावाणी करण करुणा हृदय दशानना वंदिला.
पहा संताचा सन्मान कळेना जयासी, रावणी देवापाची काय गेले. सांगितल्यान लोका शब्दाची उत्पत्ती परी आपल्या चित्ती नाही तैसे. अरे बाबा, रावणाच्या सभेत गेल्यावर संताचा सन्मान करावा महाराज. केवढा जरी राजा असेल, अतिथी ज्याला तिथी नाही, ज्याला वार नाही, ज्याला लक्षात नाही, त्याला अतिथी म्हणावं. आमंत्रण दिलं कारमध्ये आला महाराज, ते अतिथी होऊ शकत नाही आपण म्हणतो. पण ज्याला तिथी नाही, वार नाही, आमंत्रण नाही, तो जर आला त्याचा सन्मान करावा. रावणाने केला का नाही? मग रावणाच्या वरी सव्वा शक्तीचं महाराज वाचन केलं. कोण? हनुमंतराव त्याच्यावरी गेला. बोला पुढे.
आगी रावणी पुसी जाई रे जाई मुखासी भस्म करून रंकेसी सीता तुंडीची आणले.
हो ती आणि काय केलं महाराज? रावण हा दाढी जाळी हनुमंत महाबळी. महाराज फुकायला येते कोणा फुकावं? मालकानं, राजानं. म्हणजे पेटच ना शेपूट पेटला गेल्या म्हणजे होम येवन राजानं स्वतः करावं. फुकाय गेला महाराज, दाढी मिशी जाऊन गेली. बोला पुढे.
एकला एका पणा दराची त्वाजाना आणूनी महापाशाना सेतू बंधना संपविले.
हो ए महाराज, एकला एक होती. कोणी होते काय संघा? संघा असल्यावर तो कोणी काही करी. मला कुठेही वाचक असे आमचे बालाजी महाराज म्हणजे तुमचं असं होतं होऊ द्या की हो, पण शब्द तर कळत नाही. ऐकणारे श्रोते म्हणजे हुशार असतात. काय कथा चालली काय नाही आपल्या बिचार तिकडे ध्यान जास्त. म्हणून श्रोते महाराज ज्ञानवंत महिषाच्या मूर्ती असो. अशा प्रकारची अवस्था तुम्ही एकट्याने केली. हनुमंताचं वर्णन करायला बोला.
आणखी सकटे निगम करुणा खाणी वावनी लक्ष्मणा वीर इंद्र बारुणा वा एकलेना मारविला.
हो हो एकट्यानं महाराज अशा प्रकारचा विरोधी असणार तुम्ही या ठिकाणी महाराज त्या लक्ष्मणाला अशा प्रकारचा आधार देऊन त्या ठिकाणी मारलेले म्हणता.
मने ना धरविता धरिता ते ते कर्म केले हनुमंता बघतो तवा कपिनाथा श्रीराम मुखाचा बंधू उठवी.
हा हो हो आता काय करा महाराज, वर्णन आणि स्तुती उग केल्याने किती जरी केली तरी संपणार. मला एक म्हणायचं, हे हनुमंतराया, आता तुमचा जो रामचंद्र प्रभूचा बंधू आहे लक्ष्मण, फक्त आलेल्या आलिया समयाची सादर व्हावी म्हणून लक्ष्मणाला उठवण्याकरता तू एकच कार्य करा, औषधी घेऊन या, अशा प्रकारचं बोलाले.
शीघ्र जावणे आपणा उदयान येता भासवाना येगी दो शदी अनुना बंधू लक्ष्मण वाचवी.
वाहतन चवा काय करा, शुद्ध लक्षणे जाता मागे पाहू नये, मोठा लाभ आहे मोक्ष पदाचा. चांगल्या मार्गाला गेल्यावर फक्त महाराज सेवके सांगितले करावे काम, तेच काम आपल्याला या ठिकाणी करायचंय. म्हणून शीघ्र गतीने जा, लवकर जा आणि काय करा, वनस्पती द्रोणागीची औषधी आणा आणि लक्ष्मणाला वाचविण्याकरता बोला पुढे.
पूर्वे वारे जाबोचे तुळा लागो सांगितले होते त्याची जावणी दोनादिते जावशे दिते अनावे.
हो हो ए हनुमंतराया, पूर्वी तू ते कार्य केले आणि आताही तेच, कारण तुझ्याशिवाय काम जमत नाही. कोणालाही कोणतं काम जमत, आईचं केलं ना बाईनं केलं तर हा जमत नाही. कोण बारावाचं पाहून धोंड बारावाने केलं तर जमत नाही महाराज. ज्याचं काम त्याला जमते, अशा प्रकारचे माहिती कोणाला हनुमंतराया बोलाले.
त्या पर्वताला शिदाशिरी शिखरी औषधी थोर थोरी एक त्याच्या नावाची कुसरी सवितरी सांगेना.
थोरी कुसरी दक्षिण मागायची असणारे कोणती वनस्पती असणारी कला कुसरी आहे महाराज, आणि ती लवकर जा आणि तुम्ही घेऊन या. कोण म्हणाले? सुचेनमध्ये हनुमंतरायाला.
शरे शिरये होती पुन्हा विसर्या करीची तिथी अधिभान आधी अभिमाना आणखी युक्ती ते आपणा वेगे शोधून आणावी.
अनावी कशी आहे वनस्पती महाराज? हा विगलित आहे. म्हणे इकडं गेला तर तिथं चमकते, तिथे गेलं तर तिथं चमकते, कळू देत नाही महाराज. कुठं वनस्पती आहे, कशी घ्याव, जरा विचार कर हनुमंतराया, आपल्या मनाचा बुद्धीचा विचार करू. ती वनस्पती अशा प्रकारची आहे, म्हणून तू काय कर, बुद्धिमत्ते नाही सावधगिरी नाही घेऊन या, अशा प्रकारचं बोलाले.
स्वये जाती बुटवरा रक्त पान पे अपना अंगी रावण टकेवना सुवर्णाचा नती नाव.
हो हो सुवर्ण अशा प्रकारची सुवर्णमय वनस्पती आहे महाराज. तू इथं जर हात लावला तर ती पलीकडे जाते, कुठे चमकते, कुठे दिसते, कुठे लोपते, अशा प्रकारे म्हणून सावधीरण काम करावं. अशा प्रकारचे हनुमंतराला बोललाली चला.
पान शीतल कुमारा कुपोन जगती चंद्र करा फळे हिरवे सुंदर रतांबर फुले तिथी.
हो हो पितांबर वर्णाचे म्हणजे अशा प्रकारचे काही पळपळावे, काही वेगवेगळे अनेक प्रकारचे. म्हणून तू असणाऱ्या बुद्धिमत्तेने औषधी घेऊन बोला पुढे.
वाचवया लक्ष्मणा करावे जवगा गमना म्हणून धरिले दोन्ही चरण वेगे प्राण करावे.
हो हो चरण बाबा या ठिकाणी दोन्ही चरण कोणाचे? हनुमंतराचे. कारण तुझ्याशिवाय दाताच कोणी नाही महाराज, कारण तू तो कार्य करतो. अशा प्रकारचा हनुमंतराला बोलू लागले.
तू अमटा देवदाता तुमचा सुखविली होता बहु बोलना घडे सर्वता सद्गुरु तत्वता तू
म्हणून आली हा.
आम्हा सद्गुरु महाराज पाहिजे.
अम्मा.
सद्गुरुना गती नाही नाही त्रिजगती, दैवताची भक्ती अधोगती चुकेला. मग गतीला जायचं असा चार पुरुषार्थ, चार महाराज धर्म अर्थ मोक्ष काम, आणि ज्या ठिकाणी सर्वत्र अवस्था त्या ठिकाणी पोहोचायचा असा तर तूच एक खरा आहेस.
लावायचं आता, ठरवायले आता, ठरलं नाही. हा ठरवायचं आता. तुमचं टाकून देतो मग मी व्हिडिओ.
जगामध्ये पुष्कळ आहे देवदेव करणारे, भक्ती करणारे, पण तुझ्याशिवाय कोणाला जमत नाही अशा हनुमंतराला बोलू लागले.
बरं.
तुझे चुकलो भव सर्वा तुझे दे स्वामी श्रीरामा महा कृपे करावे श्रीरामा वलगम्मा उतवैकी.
हो हो खरंच तुझ्या असतारी हे म्हातारी अनेक प्रकारच्या महाराज त्या ठिकाणी रक्षणी तूच मारला आणि तू आहेस म्हणून सर्वत्र कार्य घडलं, अशा प्रकारचं बोलू लागले बरं.
हे नाही तर
चित्ती डरोणी रघुनंदना करावे जवळ प्रयाणा तेने सरकार संपादुना विजयी होऊन यशिला.
हो हो का मनामध्ये महाराज चित्तामध्ये काय पाहिजे?
काहीतरी हे नाही का?
चित्त चोरीले हरीने नंदाच्या नंदने. चित्त म्हणजे आपलं मन महाराज. मन मुंडा मन मुंडा मग ब्रह्मधुंडा, मन छाती नाही गुरु करील काही. किंवा आधी मन घ्यावे हाती मग पूजावा गणपती.
नाही, जाऊ दे मला ते बोलवायचं येते का आले की नाही?
मन इंद्रियाचा राजा सर्व भावे त्याची पूजा.
काय सात मिनिटाचं टाकू.
मन बुद्धीचा प्रधान मना मागे नारायण.
हा.
तुका म्हणे मन चंचल हाता येईल गुरुचे बल. फक्त एकच आहे, मन सावध पाहिजे. आणि मन जर बाजूला
पारावर जा, पारावर सोयरो मंदिरामध्ये.
माझे स्वामी श्री माझे स्वामी श्रीरामू ग्रासी माझे भक्ती सुख वानराशी ते माझा सागाची समनाशी आयशे मानिशी म्हणाले.
हो हो माणसाला कार्य केलेल्याचा अभिमान नसावा महाराज, हे की नाही? शेवटी सांगितले करावे काम मालकाची मालकाला जरी असं या ठिकाणी मी कार्य करणार आहे, मी एवढं कार्य करतो याचा अहंकार येऊ नये महाराज, हे की नाही? आता आम्हाला येते कुठं कुठं, पण अहंकारामुळं माती होते महाराज. हा तीळभरी जरी होईल अभिमान, मेरुभार पर्वत देवास या ठिकाणी देवाला काही सम जमते बरं, पण अहंकारी महाराज देव सहन करत नाही. म्हणे ना, न कळता अन्याय करी देव त्याचा सांभाळ करी, चुकोनिया पाप करी देव त्याचा प्रत्यक्ष
किती झाले मामा?
एकोणसत्तर.
पुंडलिका ध्यान विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान प्रल्हादराव पिंपळगावकर.
भगवान की जय.